आमदार शहाजीबापू पाटील यांची गुडघ्याची शस्त्रक्रिया नुकतीच पार पडली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शहाजीबापू पाटील यांची रुग्णालयात जाऊन भेट घेत तब्येतीची विचारपूस केली आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार शहाजीबापू पाटील यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ब्रीच कँडी रुग्णालयात जाऊन भेट घेत तब्येतीची चौकशी केली आहे. आमदार शहाजीबापू यांच्या गुडघ्याची नुकतीच शस्त्रक्रिया पार पडली. शहाजीबापू पाटील यांच्यावर शस्त्रक्रिया झाली तेव्हा मुख्यमंत्री हे आपल्या मूळ गाव दरे येथे होते. शहाजीबापू यांची शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यानंतर त्यांनी त्यांची फोनवरून चौकशीही केली होती. तर आता मुंबईत ब्रीच कँडी रुग्णालयात येऊन प्रत्यक्ष भेटून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार शहाजीबापू यांच्या तब्येतीची आस्थेनं विचारपूस केली. तसेच डॉक्टर आणि नातेवाईकांकडून त्यांच्या प्रकृतीविषयी माहिती जाणून घेतली. तर आमदार शहाजीबापू हे लवकरात लवकर पूर्ण बरे होऊन पुन्हा एकदा जनसेवेसाठी कार्यरत व्हावे अशी अपेक्षा त्यांनी बोलताना व्यक्त केली. शहाजीबापू पाटील हे शिवसेनेची मुलूख मैदान तोफ असून ही तोफ बिछानावर पडून नव्हे तर भर सभेत विरोधकांना चारी मुंड्या चीत करताना दिसायला हवी. यासाठी बापूंनी पूर्णपणे बरे होऊन पुन्हा एकदा मैदानात उतरावं अशी अपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केली. प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today 24, Mumbai.